रामकृष्ण हरी. चंपाषष्ठी निमित्त एक मस्त खंडेरायाचं गाणं म्हणते मी. आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, चला की जेजुरी जाऊ, चला की जेजुरी जाऊ. खंडेरायाला भोळ्या देवाला भंडारा खोबरे वाहू, भंडारा खोबरे वाहू. कुळदैवत खंडेरायाचा लावू भंडारा त्याच्या नावाचा, लावू भंडारा त्याच्या नावाचा, पाली जेजुरी याच्या गावाचा. ठरवला विचार माझ्या मनाचा, नाव देवाचे नाव दैवाचे संगेच मुखाने घेऊ, संगेच मुखाने घेऊ. खंडेरायाला भोळ्या देवाला भंडारा खोबरे वाहू, भंडारे खोबर वाहू. बारा वर्षे झाली ओ राया नाही गेले ती देवा पायाला, करा तयारी आपली जाया. नका नका तोडू माझी माया, नका नका तोडू माझी माया. जाऊ जोडीने आपण गोडीने रात्रभर तिथेच राहू, तिथेच राहू. खंडेरायाला भोळ्या देवाला भंडारा खोबर वाहू, भंडारा खोबर वाहू. तिथे जाती हो दुनिया सारी, संगे घेऊनी पोरन पोरी. खंडेरायाची यात्रा भारी, गर्दी होती या देवाच्या दारी, गर्दी होती या देवाच्या दारी. घेऊ दर्शन घेऊ दर्शन दोघेही देवाला पाहू, दोघेही देवाला पाहू. खंडेरायाला भोळ्या देवाला भंडारा खोबर वाहू, भंडारा खोबर वाहू. गाणी गातात जना बनन नाच करावा खरा हौसान, नाचूनी चारी दिशान घेऊनी ऐकूनी देवाचं गाणं, घेऊ ऐकूनी देवाचं गाणं. देऊ टाकून खाली वाकून रुपाया उचलाया लावू, खंडेरायाला भोळ्या देवाला भंडारा खोबर वाहू. खंडेरायाला भोळ्या देवाला भंडारा खोबर वाहू. आज जाऊ म्हणता उद्या जाऊ म्हणता, चला की जेजुरी जाऊ. खंडेरायाला भोळ्या देवाला भंडारा खोबर वाहू, भंडारा खोबर वाहू, भंडारा खोबर वाहू.